वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी जो उमेदवार निश्चित करण्यात आला ते आमचे आदरणीय प्राध्यापक राजेंद्र साळुंखे आज आपल्याशी हितगुज करण्यासाठी मुद्दाम आपल्या सगळ्यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ही निवड ही निवडणूक केवळ आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या त्या पद्धतीनंच ही निवडणूक होऊ नये हा आमचा प्रयत्न आहे. कारण आतापर्यंत लोक आपल्या आपल्या पद्धतीनं मतदान करायचे, पण त्याचे काय दुष्परिणाम होतील किंवा काय चांगले परिणाम होतील हे आम्हाला आतापर्यंत समजलं नव्हतं. पण त्याचे दुष्परिणाम जेव्हा दिसायला लागले जास्त पद्धतीने तेव्हा आमच्या लक्षात आलं, अरे आपण झोपलेले होतो, आपण विचार नाही केला. आणि म्हणून विचारपूर्वक निर्णय घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या नुसार आपली लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. जिवंत राहिली तर याचा द्वेष करा, त्याचा तिरस्कार करा, धर्माधर्मात भांडणं करा, याच्यामुळे लोकशाही जिवंत नाही राहणार. लोकशाही जिवंत राहील विधायक मार्गाने. मग विधायक मार्गाने काम करणारा कोण माणूस असेल? ज्याला शिक्षण आहे, जो त्या विषयाचा तज्ज्ञ असेल, जो अभ्यासू असेल, ज्याला संसदेमध्ये काम करायची पद्धती माहीत असेल, अशा माणसांना आपण निवडून म्हणजे मतदार उमेदवार केलं पाहिजे. या अपेक्षेने सगळ्या वर्धा जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आम्हाला एक प्राचार्य असलेला, अर्थशास्त्राचा तज्ज्ञ असलेला, ज्याचं भारतीय रिझर्व्ह बँक आणण्यामागे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रॉब्लेम ऑफ रुपीज हा ग्रंथ आहे, या ग्रंथाचं समीक्षण या ग्रस्तांनी केलं, त्या ग्रंथाचं संपादन मी केलं, त्यानुसार आपल्या देशाची अर्थव्यवस्था टिकली पाहिजे या दृष्टीने हा प्रयत्न आहे. अर्थव्यवस्था जर टिकली नाही, ती चार दोन लोकांच्या वीस बावीस लोकांच्या हाती गेली तर उरलेल्या लोक जनतेचं काय? ते संविधानानेच शक्य होऊ शकते, ते संसदेनेच शक्य होऊ शकते, ते लोकप्रतिनिधीनेच शक्य होऊ शकते. म्हणून सरंजामशाहीमध्ये वारंवार परंपरेनं निवडून निवडून आलेले पुन्हा पुन्हा तेच उमेदवार द्यायचे, त्यांचाच जल्लोष करायचा, हा लोकांचा आनंदाचा क्षण असेल ना. पण आनंदाचा क्षण थोडा वेळ टिकतो, आपलं जीवन महत्वाचं असतं. अशा महत्वाच्या प्रश्नांवर आमची वंचित बहुजन आघाडी काम करणार. हा केवळ राजकारण हा विषय नाही आहे, केवळ हा निवडणूक हा विषय नाही आहे, हा या देशाच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे. कारण त्यांचे पुस्तकं वाचली, त्यांचे अजेंडे वाचले, त्यांचा नियम वाचला आणि आमच्या लक्षात आलं की त्यांना शंभर वर्षात या देशाचं हे संविधान संपवायचं होतं. दोन हजार पंचवीसला ते शंभर वर्ष होत आहेत ना, ते बरोबर कामाला लागले आहे. जे जे चांगले लोक असतात त्यांना पकडायचं, त्यांना जेलमध्ये टाकायचं, त्यांना आपल्या पक्षात ओढून घ्यायचं, हे चालत राहणार.
पण सामान्य पब्लिकचं काय? मग असा एक माणूस पाहिजे किंवा असा एक उमेदवार पाहिजे जो आपण आपल्या मतदारसंघापुरता देऊ शकतो ना, तो मतदारसंघ म्हणून वर्धा. कारण वर्धा ही ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला जिल्हा आहे. वर्धा ही स्वाभिमानानं कार्यकर्ते तयार करणारा जिल्हा आहे. या कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानाला ठेच लागू नये म्हणून आमची उमेदवारी आहे. आणि या निमित्तानं आमचे आज राजेंद्र साळुंखे आपल्याशी ते काय करणार आहेत याचं हितगुज करतील. मी त्यांना विनंती करतो, कारण खूप वेळ झालाय. मी त्यांना विनंती करतो की सर, आपला जो अजेंडा आहे तो या सगळ्या लोकप्रतिनिधींना, पत्रकार प्रतिनिधींना सांगा आणि याच्यावर आम्ही कसे हे ठीक राहू हे आपण सांगा. धन्यवाद.
मी प्राध्यापक मी प्राध्यापक राजेंद्र साळुंके, वंचित बहुजन आघाडी तर्फे वर्धा लोकसभा क्षेत्रातून मी मला उमेदवारी मिळाली आहे आणि मी नामांकन करून उमेदवारी लढत आहे. माझी उमेदवारी हे संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, बेरोजगारांचे प्रश्न सोडण्यासाठी, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि भ्रष्टाचाराला कसा आळा बसेल, राजकारणाच्या फोडाफाडीला कसा आ आळा बसे बसेल यासाठी माझी उमेदवारी आहे. सध्याचं राजकारण खंडारे सरांनी सांगितलं आहे की एकात्मता राहिली नाही आहे, नीतिमत्ता राहिलेली नाही आहे. कोण पक्षातून निवडून येतो, जातो कुठे, राहतो कुठे, हे गलिच्छ राजकारण झालेलं आहे. त्यामुळे मी तेहतीस वर्ष शिक्षकीय पेशात असताना मी हे सर्व बघितलं आहे. पण निवृत्त झाल्यावर मला असं वाटलं की एका चांगल्या प्लॅटफॉर्मवरून आपण सत्तेत यावं आणि हे प्रश्न मांडावे, त्यासाठी मी हा जाहीरनामा लिहिला आहे. हा जाहीरनामा वाचल्यावर तुमच्यापुढे अनेक प्रश्न निर्माण होतील, पण ते प्रश्न मी त्याचे उत्तर मी देऊ शकतो, कारण की मी अर्थशास्त्राचा प्राध्यापक आहे, राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहे आणि मी हा जो जाहीरनामा लिहिला आहे हा माझ्या अभ्यासातून लिहिलेला आहे. आज आजच्या स्थितीमध्ये आजपर्यंतचं जे राजकारण सुरू आहे, लोक येतात, आश्वासन देतात, निघून जातात, मतदारांकडे पाठ फिरवतात, पाच वर्षांनी भेटतात. आताचे जे उमेदवार आहे ते पन्नास वर्षापासून घराणेशाही चालवत आहे. दोन्हीकडचे, एक खासदार झालेले होते, एक आमदार झालेले आहे, एक खासदार आहेत, पण पक्ष पक्षनिष्ठा आणि मतदारसंघाविषयी निष्ठा मला अजूनपर्यंत कोणत्याच उमेदवारामध्ये दिसत नाही आहे. मी नोकरीवर असताना सुद्धा मी अनेक शिबिरं अटेंड केले शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, बेरोजगारांच्या प्रश्नांवर, पण आपला आवाज तिथपर्यंत पोहोचत नाही असं मला ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस मी बाळासाहेबांच्या संपर्कात आलो, वंचित बहुजन आघाडीचा सदस्य झालो. पाच वर्ष मी काम केलं आणि पाच वर्षानंतर बाळासाहेबांना म्हटलं मला आशीर्वाद द्या. तर बाळासाहेबांनी मला काम करायचं आहे, मी कोणत्याही प्रकारचा आशीर्वाद द्या. तर बाळासाहेबांनी सांगितलं लोकसभा लढवायची आहे तुम्हाला. म्हटलं साहेब ठीक आहे, एखादा प्लॅटफॉर्म मिळाला तर आपण समाजासाठी देशासाठी काहीतरी करू शकतो. हे जे मी प्रश्न याच्यात मांडले आहे हे मी सोडवू शकतो. एकटा उभा रस्त्यावर उभा राहून हे प्रश्न मी मांडू शकत नाही आणि माझी कोणी काळजी कोणी घेणार नाही, मला कोणी नोटीस करणार नाही. त्यासाठी मी हा जाहीरनामा लिहिला आहे. आणि ह्या जाहीरनाम्याचं शेवटचं वाक्य फार महत्त्वाचं आहे पत्रकार बंधूंनो. शेवटचं वाक्य कोणीच लिहित नाही आणि मी लिहिलं ते मी करून दाखवणार. जे जे प्रत्येक वाक्य मी याच्यात लिहिलं आहे ते माझ्या अभ्यासानुसार लिहिलेलं आहे आणि ते सहज शक्य आहे. आजकालच्या राजकारण्यांना ते सहज शक्य होतं, पण त्यांनी केलं नाही. आता का केलं नाही हे त्यांना प्रश्न विचारा. पण मी जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा मला अनेक प्रश्नाचे हास्यात्मक उत्तरं मिळाले. मी खासदार साहेबांना विचारलं होतं की तुम्ही हे प्रश्न मांडू शकले असते साहेब. आता त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी शिक्षणाचा अभाव असतो, शिक्षणाचा अभाव असल्यामुळे मी काही बोललो नाही त्यांना. पण साधे साधे प्रश्न तर तुम्ही मांडू शकत होते. दहा वर्षात या मतदारसंघामध्ये एकही इंडस्ट्री आणली नाही, कोणत्याही प्रकारचं काम तुम्ही केलं नाही आणि म्हणतात का आमचा पक्ष आम्हाला काही करू देत नाही. आम्ही बोललो मोदी समोर तर आम्हाला तिकीट भेटली नसती आणि आम्ही उभे नसतो राहिलो. म्हणजे तुम्हाला सत्तेला चिटकून राहायचं आहे, लोकांच्या समस्या, जनता कुठे जाओ तुम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्याबद्दल. म्हणून असे किळसवाणी उत्तरं जेव्हा त्यांनी दिले आणि एक व्हिडिओ व्हायरल आहे पत्रकार बंधूंनो, तुम्हालाही माहीत आहे काय त्याच्यात चालू आहे. का साधे प्रश्न विचारले होते अनुदानाबद्दल, ते सुद्धा ते बरोबर सांगू शकले नाही, वर्ध्यापर्यंत पोहोचले नाही. आता येणार आहे, अरे बाबा तिथं विरोधक नाही, बोललो तर आमचं आम्हाला हाकलून देते. पण माझी जी उमेदवारी आहे ही निर्भीड आहे एकदम. माझा नेता त्या प्रकारचा नाही, माझा नेता मला पूर्ण स्वातंत्र्य देईल. लोकसभेमध्ये जर मी निवडून गेलो तर एवढे प्रश्न मांडायचे मला स्वातंत्र्य देईल आणि लोकशाहीने मला जो अधिकार दिलेला आहे, आम्ही घटनेनं मला तो अधिकार दिला आहे आणि तो मी मांडेल. मला असा माझा नेता म्हणणार नाही हे बोलू नको ते बोलू नको, पण यांचा नेता बोलतो हे करू नको ते करू नको, तुम्ही फक्त शोपीस राहा. माझी उमेदवारी शोपीस नाही, मी काहीतरी करण्यासाठी या, माझी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही. मी प्राध्यापक होतो, तेहतीस वर्ष मी विद्यार्थी शिक्षण क्षेत्रात काम केलं आहे, अनेक सामाजिक संघटनेशी जोडलं. माझी कोणतीही राजकीय, मी साधा ग्रामपंचायतचे सुद्धा इलेक्शन लढलो नाही. तेव्हा बाळासाहेबांनी मला हा सर्वोच्च न्याय दिला आणि तुम्ही याच्यात या, तुमचं तुम्ही इथं चांगलं काम करू शकता आणि देशाची सेवा करू शकता, बेरोजगारी कमी करू शकता. त्यासाठी हा माझा जाहीरनामा आहे पत्रकार बंधूंनो. तुम्ही हे घ्या, याला हायलाईट करा. निवडणूक एका ठिकाणी, हा जाहीरनामा एका ठिकाणी आहे, कारण की याच्यात सर्वच प्रश्न मी मांडलेले आहेत आणि काही जर प्रश्न सुटले असेल माझे तर ते लोकसभेत मांडेल मग, पण याच्यामध्ये सर्वच प्रश्न जवळजवळ आलेलेच आहे. ठीक आहे सर, धन्यवाद.
या प्रश्नाचं उत्तर या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी मी यांना विनंती करतो की आपण आपले विचार दोन मिनिटात मांडावे.
निश्चितच सर्वप्रथम माझ्या सर्व पत्रकार बंधूंना या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हा जिल्हा महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा आहे आणि इथूनच विकासाची गुढी उभी करण्याचा मानस महाराष्ट्र राज्याच्या वंचित आघाडीचा आहे. एक अर्थशास्त्री यांना उमेदवारी देऊन कुठंतरी सातत्यानं तरुणांवर या वर्धा जिल्ह्यातील तमाम प्रश्नावर आहेत तसेच प्रश्न ठेवलेले आहेत. या प्रश्नाला तोडा देण्यासाठीच आमची उमेदवारी आहे. येत्या काळात तरुणांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम वंचित आघाडी करणार आहे. मग इंडस्ट्रीयल असेल, शेतीचा प्रश्न असेल, ज्या वेगवेगळ्या मुद्द्यात वर्धा मागासपणा राहिलेला आहे, सातत्यानं वर्धाची भूमिका ही आजही मागास जिल्ह्यात होते आहे. हा जीडीपी भरून काढण्यासाठी ते औद्योगिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, आज एकही पोरगा वर्धा जिल्ह्यातून एवढा जवळ असून उपराष्ट्राच्या क्रीडा क्षेत्रात जे आधी पोरं लागायचे, व्हॉलीबॉल असो, फुटबॉल असो, क्रिकेट असो, कबड्डी असो, तो सांस्कृतिक ही जोपासला गेलेला नाही. ही निश्चितच आमची जबाबदारी राहील आणि वंचित आघाडी मोठ्या ताकदीनिशी या वर्धा लोकसभेचा चेहरामोहरा प्राध्यापक राजेंद्र साळुंके सर यांच्या माध्यमातून बदलण्याचं काम करेल. येत्या तेरा तारखेला सध्या बाळासाहेब आंबेडकर यांची सभा वर्धा लोक लोकसभेत आर्वी इथे आम्ही घेतो आहे आणि निश्चितच मोठ्या प्रमाणात परिवर्तन यावर्षी आपण वंचित आघाडी करून दाखवेल. आता आपले काही प्रश्न घेऊ शकतो.
काही वाटतं ना?
तर सरांनी पाच वर्षात कोणतं काम काय केलं?
हां, मी अठराला निवृत्त झालो सर. तसाही मी शिक्षक चळवळीमध्ये काम करत होतो. विजुक्टा नावाच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी त्याचा काम करू, अनेक मोर्चे काढले, अनेक संघटनेमध्ये काम केलं. एकोणीसमध्ये जेव्हा मी वंचितमध्ये सहभाग घेतला, हा माझा राजकीय पक्ष, तर बाळासाहेबांसोबत बाळासाहेबांनी जे आदेश दिले, ज्या ज्या चळवळी झाल्या त्या चळवळीमध्ये वर्धा जिल्ह्यात झाल्या असो, महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, त्या चळवळीमध्ये मी सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी जो आदेश दिला त्याप्रमाणे मी काम केलं समाजाचं.
नाही सर, मी वर्धेत
मी स्कॉलरशिपच्या बाबतीमध्ये नीटच्या प्रश्नांमध्ये नीटच्या फी वाढीबद्दल मी अनेक ठिकाणी निवेदनं दिले, त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीतर्फे. त्या बेरोजगारीच्या बाबतीत हे केलेलं आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीतही कापसाला भाव मिळावा यासाठी माझा प्रयत्न होता, पण तो त्या पद्धतीनं वर्तमान सरकारने काही ऐकलं नाही. पण अनेक मागण्या आता मागण्या केल्या त्या काही पूर्ण होत नाही, पण मागण्या केल्या, अनेक चळवळीत भाग घेतला. कुठे अन्यायाविरुद्ध लढायचं असलं तर तिथे गेलो आम्ही वंचिततर्फे, आमच्या वंचितच्या बॅनरवर आम्ही अशी कामं केलेली आहे.
हीच खेळी सातत्यानं महाविकास आघाडी करत आलेली आहे आणि काँग्रेसचा छुपा गेम आहे जो आज पहिल्यांदा बाहेर आला. त्यांनी दोन तीन ठिकाणी उमेदवारी द्यायची आणि अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ठिकाणी मतदान घ्यायचं, ही भूमिका सातत्याने त्यांची राहिलेली आहे. आम्ही आमच्याकडून जसं निवडणूक जाहीर झाली, पहिला स्टेप म्हणजे कोल्हापूरचे महाराज ज्यांना समर्थन दिलं, दुसरी नागपूरची लोकसभा आम्ही समर्थन. त्याचं कारण असं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यात लोकांना असं वाटतं की काँग्रेसला आज गरज आम्ही मदत केली नाही, आम्ही ते सातत्यानं करत आलो. याच्या उलट आपण जो प्रश्न विचारला अकोल्यात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांचा जे उमेदीचा काळ होता, सातत्याने काँग्रेसचा उमेदवार दिला. हिदायतजी पटेल म्हणून मागच्या तीन टर्म पासून दिला, ते अडीच लाख मत घ्यायचे, बाळासाहेब साडेतीन लाख मधून थांबायचं. ही कुठेतरी काँग्रेसची छुपी चाल होती, ती आज पहिल्यांदा पडद्यावर आली.
वंचित मध्येही गटबाजी आहे का सर?
नाही सर,
नाही म्हणजे असंच अजून निदर्शनात आलेलं नाही.
कारण मागच्याही पत्रकार परिषदेत आपले विदर्भ संयोजक किशोरजी खैरकर हे आढळून आले नाही, पण कार्यक्रमात होते.
हे दिलं का हे वाटतेच
आजच्याही पत्रकार परिषदेत ते कुठेही दिसत नाही.
निश्चितच ते असतील. आणि किशोर खैरकर हे बाळासाहेब फार प्रेम करतात आणि शेवटी पक्षात कोणाला लोकसभा लढायची असते नसते, हा तेवढा पुरता असते. हे आमचाच पक्ष नाही, सर्व राजकीय पक्ष असते. आज त्यांच्याकडे आम्ही चहाला जाऊ, जर त्यांची नाराजी असेल ते दूर करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद, आपण ते माहिती करून दिल्याबद्दल.
काल मुनगंटीवारांनी एक वक्तव्य केलं आहे सभेमध्ये मोदी महिलांबाबत, काँग्रेस बा वेळ पडली तर एका पलंगावर आपल्या बहीण भावाला झोपवू शकते म्हणून आपण ऐकलं असेल.
निश्चितच मी आपल्याला सांगू इच्छितो, याच वर्धा लोकसभेत अरुण अडसड आमदार होऊन गेले, त्यांनी सोनिया गांधीबद्दल बोललं होतं. ही भाजपची संस्कृती आहे, ह्या महिलांचा सन्मान कधी करत नाही, यांची ती सन्मान करण्याची भूमिका नाही. तुम्ही जर बघितलं असेल, देशाच्या सर्वोच्च पदावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहे. जेव्हा संसदेचं उद्घाटन झालं त्यावेळेस द्रौपदी मुर्मूंना बोलावण्यात नाही आलं आणि स्वतः मोदीजींनी ते केलं. ही त्यांची कथनी आणि करणीमधला फरक आहे. ते सातत्यानं महिला सन्मान, पण महिला सन्मान कुठं घरी नाही. स्वतः मोदीजींच्या आमच्या ज्या मिसेस प्राईम मिनिस्टर आहेत त्यांना एक दिवसासाठी त्यांनी सेवन रोज मध्ये बोलावलं नाही, हे त्यांनी केलं पाहिजे.
असं मला
नाही, तुमच्या संघटना उठावकर संघटनाचं म्हणणं, शैक्षणिक संघटना,
नाही पाठिंबा नाही, पण ते काम करत असतात. आणि अशा ज्या आपल्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांनी पण त्यांचे पण मला फोन आलेले आहे, पत्र अजून मिळाले नाही.
कोण कोण कोणकोणत्या संघटनांचे फोन आले?
टायगर भीमसेना आहे, अशा आणखी विदर्भ ज्युनियर कॉलेज टीचर असोसिएशन आहे.
भीम टायगर्स आहे, भीम टायगर्स आहे.
हा, पण अजून पत्र नसल्यामुळे मी मागितलं त्यांना. ते फोन टीचर असोसिएशनचा आहे, पण जोपर्यंत तुम्हाला पत्रकार बंधूंना पत्र दाखवत नाही तोपर्यंत काय खरं नाही राहत.
टीचर्स असोसिएशनचं सांगा ना तुम्ही.
पण आहे पाठिंबा.
तुमची लढत कोणासोबत आहे?
माझी लढ लढत अमर काळेसोबत.
असं वाटत नाही, लढत आहे फक्त.
किती मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून येऊ शकता असं मला वाटतं?
मी एका एक दीड लाख मतदान मतदान येऊ शकतो असं मला वाटतं. हे मतदारसंघाचे दौरे केल्यावर आणि रिस्पॉन्स पाहिल्यावर आणि त्यांच्याशी हितगुज केल्यावर मतदारांशी, तर असं गेस मी काढलेला आहे.
सर, तुम्ही मग आता हा एक दीड लाखाचा केस काढला कुठून? तुम्ही दौरा केला नाही, हितगुजी केलं नाही, हा जो केस आहे
नाही तर असं कसं म्हणता? दोन वेळ दोन्ही वेळेस मतदारसंघात फिरून आलो मी, सर्व गाव फिरून.
तुम्ही आताच म्हटलं ना, आताच तुम्ही म्हटलं ना
हा,
नाही, त्यांनी असं म्हटलं की मी मतदारसंघ फिरून आलो, त्याच्यावर असं वाटतंय मला की एक लाखाच्या वर मी निवडून येईल.
फिरून आलो सर मी, दोन वेळा झालं माझं, दोन दौरे झालेले आहे.
फिरून आले आहे.
हा,
फिरून आले.
तुम्ही तो गेस काढला आहे, परंतु तुम्ही गेस काढला आहे, परंतु तुमच्या नजरेत एक नंबरवर, दोन नंबरवर आणि तीन नंबरवर कोणता उमेदवार असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
अनेक ठिकाणी सभा झाल्या. हा, तसं एक नंबरवर तर मीच आहे सर. मग
दोन नंबरवर काय
दोन नंबरवर काळे, तीन नंबरवर भाजप आहे यावेळेस, तर माझ्यानुसार, माझ्या मतानुसार.
नाही, लक्षात घेतलं पाहिजे की वर्धा लोकसभा मतदारसंघातला जो सामान्य माणूस आहे त्या माणसाचं मत काय आहे. पूर्वी कसं होतं, लोकसभेच्या वेळी उमेदवार, प्रचारक, निवडणूक कार्यकर्ते जायचे आणि त्या पद्धतीनं निवडणूक व्हायची. परंतु यावेळी असं नाही झालं. यावेळी असं झालं आहे की सामान्य लोकांमध्ये या उपस्थित सरकारचा प्रचंड राग आहे. ते घोषणा कितीही करो पण प्रचंड राग आहे. प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री, प्रत्येक तरुण, शेतकरी, शेतमजूर, एवढंच नाही तर वीटभट्टीवाले सुद्धा ते असं बोलत आहेत की आता जे सत्तेत सरकार आहे हे सरकार नको, हे आपल्या कामाचं नाही. हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की एकच घराण्यातला पण तोच तोच उमेदवार परंपरागत पद्धतीने येत आहे, आपण त्याच्याकडे आतापर्यंत लक्ष नाही दिलं ना, त्याच्यामुळं वंश परंपरेने जी सरंजामदारशाही आली तीच सरंजामदारशाही राहिली तर ते जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये ते अटॅच होतात, मग कुठे राहिले लोकशाही? म्हणून ही जेव्हा सामान्य लोकांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की ठीक आहे ना, काँग्रेसने देवो, राष्ट्रवादीने देवो, शिवसेनेने देवो, कोणीही देवो, आमच्या वंचित पक्षाचा अजेंडाच होता की तुम्ही त्याच्याकडून ॲफिडेविट लिहून घ्या की तो दुसऱ्या पक्षात प्रवेश करणार नाही तर त्याला उमेदवार करा. पण इथे काय दिसतंय, आयुष्यभर आपल्या वडिलांपासून काँग्रेसमध्ये राहणारा माणूस केवळ सत्तेसाठी जेव्हा दुसऱ्या पक्षात जातो आणि तिथून उमेदवारी घेतो एका दिवसात, तर ही सरंजामदारशाही आहे ना, हे लोकशाहीला घातक आहे. हे लोकांना जे समजून ज्यावेळी येईल त्यावेळी लोक व्यवस्थित सतसत विवेक बुद्धीने हे करतील. आणि जे लोक अडाणी आहेत, ज्यांना संविधानाचं ज्ञान नाही, असे चोवीस पैकी कितीतरी उमेदवार आपल्याला मैदानात आहेत.
त्यांना ती हौस असते, ती इच्छा असते, पण त्याच्यामुळे आपल्या लोकशाहीचा घात होतो, आपल्या संविधानाचा घात होतो, हे आता सामान्य मतदारांच्या लक्षात यायला लागलं आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा वाढली आहे, इच्छा वाढली आहे. आणि त्यांना दिसतंय की साळुंके सर सरांच्या रूपात एक अर्थशास्त्रज्ञ दिसतो, एक चांगला शिक्षित माणूस दिसतो, एक चांगला कर्ता माणूस दिसतो, म्हणून आमचा हा प्रयत्न आहे.
वाचून दाखवतो सर, मी लिहिलेले आहे, लिहिलेले मुद्दे आहे मी तुम्हाला पाठवतो मी.
वाचून दाखवा, वाचून दाखवा, वाचून दाखवा, वाचून दाखवा.
आणि काल परवाची घटना पत्रकार बंधूंना तुम्हाला माहीत आहे, सुबोध मोहिते साहेबांची, म्हणजे जो पत्रकारांचा सन्मान नाही करू शकत ते का करतील लोकांना, कशा अपमानास्पद ते बोलतात, म्हणजे सत्तेची जी गरमी आहे ती त्यांच्या अंगात आहे आता. म्हणून सामान्य माणसाने जर राजकारणात आलं तर हे सर्व यांचं बंद होईल. याच्यामध्ये सर मी उमेदवारीच्या वेळेस असं म्हटलं आहे की मी मुद्द्यावरूनच घेतो पहिले, परंतु गेल्या काही वर्षातील देशातील राज्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार, बेरोजगार, तरुण व सामान्य जनता याचे दिवस दिवसेंदिवस बिघडत चाललेली परिस्थिती बघवत नाही मला. म्हणून येत्या लोकसभा निवडणुकीत सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी वंचित बहुजन आघाडीतर्फे उमेदवार उभा आहे. एक, मला काय करायचं आहे? पहिलं, भारतीय संविधानाने मला दिलेला अधिकार, कर्तव्य आणि जबाबदारी याचे मी पालन करेन. गेल्या दुसरा गेल्या काही वर्षात कापूस व सोयाबीनचा हा मुद्दा महत्त्वाचा आहे सर, याच्यातून मला प्रश्न विचारू शकतो. गेल्या काही वर्षात कापूस व सोयाबीनचा सतत वाढणारा उत्पादन खर्च बघता क्लस्टरच्या माध्यमातून जर विक्री केल्यास कापसाला वीस ते पंचवीस हजार व सोयाबीनला बारा ते पंधरा हजार रुपयापर्यंत आपण भाव देऊ शकतो. आणि इतरही आहे. हे जे मी माझ्या अभ्यासानुसार मी करून दाखवणार आहे आणि हे सहज शक्य आहे का जे आजपर्यंत कोणी केलं नाही आणि करू शकले असते, पण दबावाखाली नाही केलं असेल त्यांनी किंवा त्यांच्या राजकीय पॉलिसीनुसार केलं नसेल, हे गोष्ट वेगळी आहे. पण हे सहज मिळू शकतं, कारण की मी तीन देशाचा दौरा केला याच्यासाठी, अभ्यासमध्ये मंडळामध्ये होतो मी, सोयाबीनच्या बाबतीत, कापसाच्या बाबतीत. आपल्या देशामध्ये काडीमोल किंमत आहे त्याला आणि परदेशामध्ये त्याची तिप्पट किंमत आहे. तर हे क्लस्टरच्या सहाय्याने जर उभारलं त्यासाठी सत्ता हवी आहे, कारण की ते करताना मला आठ दहा दहा तालुक्यामध्ये ते करावं लागेल संकलन केंद्र, तेव्हा ते कापसाचं तेवढा भाव तो देऊ शकतो. आणि ते उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही, त्यामुळे ते कर्ज त्याचं वाढत चाललं आहे, म्हणून आत्महत्येचा प्रकार घडत आहे.
आत्महत्येचा फिगर काय आहे वर्धा जिल्ह्यातला? तुम्ही काही आढावा घेतलाय का?
एका वर्षातील
एका वर्षातल्या शेतकऱ्यांची आत्महत्या झालेल्या आहे.
असेल, एम I D C बाबतीत काही मुद्दे सुद्धा काही असेल आपल्याकडे?
एम I D सीच्या बाबतीमध्ये मी जाऊन अभ्यास केला सर तिथला, ते बऱ्याचशा बखाळ जागा पडलेल्या आहेत आणि नावावर आहे, तिथल्या तिथं त्या जागा पलटत जातात. पण सामान्य बेरोजगारांना जर त्या जागा उपलब्ध करून दिल्या, हे सरकार देऊ शकलं असतं, त्यांचे उद्योगधंदे निर्माण झाले असते, बेरोजगारी कमी झाली असती. शेतकऱ्याच्या बाबतीत पांदन रस्त्याचा प्रश्न आहे सर, मी सुद्धा शेतकरी आहे. पांदन रस्त्याच्या बाबतीत
तर शेतकरी आत्महत्येचा फिगर वर्धा जिल्ह्यात एका वर्षात काय आहे?
एका वर्षात वीस टक्के सांगू शकतो सर, पण संख्या नाही सांगू शकत. वीस टक्के म्हणजे हो, इतकी संख्या आहे.
वीस टक्के म्हणजे वीस टक्के वीस टक्के कसं बोलत आहे?
आहे ना सर, तेवढी संख्या आहे.
शेतकरी जेवढे आहे वर्धा जिल्ह्यात त्याच्या वीस टक्के.
नाही नाही नाही, शेतमजूर जे माझं हा त्याच्या
नाही नाही, आत्महत्या जेवढ्या झाल्या.
बोलू द्या
बाबतीत मी बोलत आहे, आत्महत्येच्या बाबतीत.
सर, तुम्ही वर्धा जिल्हा लोकसभा मतदारसंघ गाव बघितले असेल?
बावीसशे गावं नाही बघितले, पण ठिकठिकाणी गेलो मी.
नाही नाही बघितले म्हणजे एकच गाव विचारतो, वानरचुवा हे गाव कुठल्या तालुक्यात आहे?
हा हा कुठं?
तुमच्या वर्धा लोकसभा मतदारसंघात
समुद्रपूरमध्ये आहे तालुक्यात.
त्या गावच्या समस्या काय आहेत जाणून घेतल्या असेल तुम्ही?
आता मी दौऱ्यात जाईल तेव्हा जाईल.
नाही नाही कुठंतरी मला असं वाटते की हा प्रश्न तुम्ही वंचितचा उमेदवार म्हणून विचारून राहिले
आता दौरा आहेच ना. नाही ऐका तुम्ही,
नाही नाही नाही
हा प्रश्न
की ऐका ना, मी
त्यांनी सर सर
रामदास तडसला विचारायला पाहिजे.
एक मी नाही सर एकच मिनिट, मी त्याच लोकसभेत राहतो.
त्यांनी सर एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी पहिले सांगितलं आम्ही लोकसभा संघाचा दौरा केला.
माननीय खासदार दहा वर्षापासून आमचे तर सुरू झाला ट्रेन, मी चांदूरचा रेल्वे रोको कृती समितीचा अध्यक्ष आहे. सातत्यानं रेल्वेसाठी आंदोलन केलं, सिंधी रेल्वे असेल, आज नांदगाव खंडेश्वर एखाद्या कोपऱ्याचं गावाचं नाव तुम्हाला खासदार विचारून घ्या, ज्याने दहा वर्ष पद भोगलं त्याने सांगून दिलं तुम्ही तुम्हाला शर्ट बांधून दिलं. कसं असते सर, विषय तो नाही आहे. विषय काय की एक त्यांना आम्ही संधी दिली एक अर्थशास्त्री म्हणून, आता कदाचित त्यांच्या ज्या काही उणीवा असेल त्या निश्चित ते पूर्णही करतील, तो एक त्यातला भाग आहे. पण कुठंतरी जे सातत्यानं सत्ता बघून राहिले त्याची परिस्थिती फार बिकट आहे.
सुरुवात आहे
तुम्ही रामदास साळवीच्या कोणत्या ट्रेन थांबवलं हे त्याला माहित नाही. आणि भाजपच्या कार्यकर्त्याला मी चांदूरच्या प्रेसमध्ये विचारलं उभं करून, म्हटलं सांग चांदूरातला एखादा कार्यक्रम दोन चार कोटीचा एखादा उद्घाटन सांग, चांदूर धामणगाव नांदगाव, आमच्या इथं बोर्ड लावले खासदार दाखवा लाख रुपये मिळवा. मोर्शी रोडची परिस्थिती आहे, म्हणजे सहा लाख मतदान तिथे आहे अमरावती जिल्ह्यात. ती परिस्थिती स्थानिक खासदारांची आणि फारच विचित्र आहे. म्हणजे तुम्ही तुम्हाला काय सांगू, तुम्ही जेव्हा त्यांना एखादा प्रश्न तुमच्या लक्षात येईल, एका शेतकऱ्याचा प्रश्न व्हायरल व्हिडिओ तुम्हीच केला, तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचला की साहेब आमच्या प्रश्नासाठी तुम्ही सभागृहात गेले, काय बोलता, अरे ते म्हणते बोलले का तू घर को जा, <laughs> हे खासदार म्हणून. तर निश्चित आम्ही चांगलं काम करू आणि मला आनंद आहे की पत्रकार महोदयांनी चांगले सूचना वजा आम्हाला प्रश्न केले तर त्याच्यावर आम्ही फोकस करू. कारण का वंचित आघाडी ते वीस पंचवीस वर्षाचं राजकारण पाहत आहे. ठीक आहे, आज आमच्याकडे उमेदवारात काही गोष्टी नसेल, आज त्या गोष्टी लॅकून असेल त्या भरून परिपूर्ण करेल. शेवटी साधनांचा अभाव, त्या गोष्टीचा अभाव, पक्ष उभा करताना तो त्रास आणि सातत्यानं कुबड्यांची भूमिका वंचितला ठेवलं लोकांनी, काँग्रेससोबत जाल तर तुम्ही टिकाल, राष्ट्रीय जाल तर तुम्ही टिकाल. आज आम्ही प्रयत्न करतो, तो प्रयत्न यशस्वी होईल. यस, आणखी काही प्रश्न?
आहे.
आणि सातत्यानं सरांना तुमचं समर्थन असलं पाहिजे. एक तुमचं उद्योग.
शाळेच्या बाबतीत पण आहे.